शहाद्यात महिलांची छेड काढणाऱ्या रोड रोमिओचा थाटातला प्रवास थेट पोलिसांच्या जाळ्यात. मद्याच्या नशेत अर्धनग्न अवस्थेत महिलांना त्रास देणाऱ्या आणि हॉटेलवाल्यांना धमक्या देत मोफत खाणारा हा तथाकथित बाहुबली शेवटी पोलिसांच्या तावडीत सापडलाय. पोलिसांनी त्याला रंगेहात पकडलं, चोप दिला आणि शहरभर धिंड काढली. शहादा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून गल्लीबोळात फिरवत जनतेसमोर दाखवला त्याचा खरा चेहरा. नागरिकांनीही पोलिसांच्या या धडक कारवाईला टाळ्यांचा वर्षाव करत जोरदार स्वागत केलं. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे, हवालदार दीपक चौधरी, प्रदीप वाघ, योगेश थोरात आदींचा सहभाग. रोड रोमिओला आता तुरुंगाच्या गारदगृहात थाट नाही, फक्त पोलिसांचा धाक. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.